आज आहे किंक्रात, तर किंक्रातीला आज प्रत्येकाच्या घरी नॉनव्हेज असतंच. आज आम्हीही चिकनचा बेत केला आहे. नमस्कार, मी Archana Patil, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आज आपण चिकनचं लोणचं करायचं. तर हे चिकनचं लोणचं करायचं आहे, त्याच्यासाठी दीड किलो हे चिकन घेतलेलं आहे. या चिकनला आले लसणाची पेस्ट आणि हळद लावलेली आहे. तर तासभर आपण हे मुरत ठेवायचं आहे त्याच्यामध्ये. त्याच्यासाठी आता हा कांदा चिरलेला, दोन टोमॅटो आहेत, चार पाच कांदे चिरलेले आहेत. हे एक वाटीभर कच्चे तीळ आपण भाजून घ्यायचे आहेत आणि एक खोबऱ्याची वाटी ती पण आपण खिसून भाजून घ्यायची आहे. आणि हा खरडा केलेला आहे ओल्या मिरचीचा. तर आता त्याच्यासाठी इथं ताप तेल तापत ठेवलेलं आहे पातेल्यामध्ये, एक दोन पळ्या तेल घातलेलं आहे. तर आता आपण हा कांदा टोमॅटो घालायचा आहे त्याच्यामध्ये आणि ते आपण भाजून घ्यायचं आहे.
पाहिजे.
आता ह्या चिकनला आपण म्हणजे हळद, मीठ, आले लसणाची पेस्ट लावून ठेवलेली एक तासभर तर ह्याच्यामध्ये आपण मुरत ठेवायचं आहे. आता हा आपला कांदा भाजत आलेला आहे. तर कांदा भाजल्यानंतर आता चिकन ह्याच्यामध्ये आपण घालायचं आहे. घेतलाय तमालपत्रे आहे, लवंग आहे, दालचिनी आणि वेलदोडे आहेत हिरवे.
हा, बासुंदी बासुंदी सुवर्ण आल्या, सविता माने आणि ही.
आता आपण हे चिकन त्याच्यामध्ये पातेल्यामध्ये ओतायचं आहे. आणि हे चिकन फक्त आपण वाफेवरच शिजवायचं आहे. जवळजवळ ऐंशी टक्के आपण चिकन हे शिजवून घ्यायचं आहे. वरती आता ह्याला झाकण लावून ठेवायचं आहे. एक अर्ध्या तासामध्ये तर शिजतंय चिकन आपलं. तर असं वरती झाकण ठेवून एक वीस मिनिटानंतर आपण ते झाकण उघडून बघायचं आहे. तर या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता ह्याला हे पाणी सुटलेलं आहे. ह्या पाण्यामध्येच अजून हा दहा पंधरा मिनिटं आपण शिजून द्यायचं आहे. मीठ लावल्यामुळं मिठामुळं त्याला पाणी सुटतंय.
अगदी जर पाण्याची गरज लागली तर थेंबभर घाला.
ठीक आहे, हळद आणि जरा घालणार का?
हा अगदीच जर पाण्याची गरज लागली तर अगदी म्हणजे एक अर्धीशी वाटी सोडलं तरी चालेल. तर ही एक खोबऱ्याचा किस आहे भाजून बारीक केलेला. आणि आता आपण हे चिकन जे आहे ते वाफवलेले आहे. तर हे जवळजवळ साठ ते सत्तर टक्के शिजलेलं आहे. प्रत्यक्ष बघा, आता आपण त्याच्यात झारा घातल्यानंतर ते मऊ झालेलं आहे.
हे चिकन आपलं शिजलेलं आहे.
हे चिकन आता आपण पूर्ण म्हणजे असं वाफेवरती शिजवलेलं आहे. आता हे चिकन शिजलेलं आहे. आता हे आपण दुसऱ्या भांड्यामध्ये वतून काढायचं आहे. आता आपल्याला म्हणजे डबल भांडं पडायला नको म्हणून एकाच पातेल्यामध्ये ज्यामध्ये आपण आता वाफवून घेतलेलं आहे त्याच्यामध्येच आपण आता ते सर्व काढून आता ह्याच्यामध्ये दोन पळ्या तेल घालायचं आहे. कारण पहिलं आपण वाफवायसाठी तेल वापरलेलं असतं, त्यामुळं आता थोडंसंच तेल वापरायचं. तेल आता गरम झालेलं आहे.
आपण टाकत नाही.
हां, आता हा खडा मसाला आता आपण त्याच्यामध्ये टाकायचा आहे. आणि खरड्याच्या ऐवजी तुम्ही मिरच्या वापरल्या तर चालतील हिरव्या. हम्म. दोन्हीपैकी एक कुठलं तर हिरव्या मिरच्या असल्या तर खरडा राहू दे घालायचा, आणि खरडा घातला तर मिरच्या राहू दे. आता आम्ही हा खरडाच करून घेतलेला आहे. खरडा टाकल्यानंतर आता आपण थोडा वेळ भाजून द्यायचे आहेत. जर तुम्हाला तिखट जास्त आवडत नसेल तर तुम्ही थोडाच खरडा वापरू शकता, आणि ज्यांना तिखट पाहिजे असेल त्यांनी जास्त वापरा. खरड्याच्या ऐवजी मिरची वापरली तरीसुद्धा चालेल. आता हे मिरच्या भाजल्यात, आता त्याच्यामध्ये आपण चिकन ओतायचं आहे. हे चिकन आता आपण त्याच्यामध्ये फोडणीमध्ये ओतायचं आहे आणि एकसारखं हलवायचं आहे. भाजून घेतलेले आहेत. आता हे तीळ आणि वाळलेलं खोबरं हे दोन्ही एकत्र भाजून घेतलेलं आहे. हे आता लोणचं तयार झाल्यानंतर जे आपण तीळ भाजलेले आहेत आणि खोबरं भाजून बारीक केलेलं आहे, आपण किस केला तर चालते किंवा बारीक करा, तो वरून आता हे तयार झाल्यानंतर वरून टाकायचं आहे. आता हे लोणचं आपलं तयार झालेलं आहे. आता त्याच्यावरती हे तीळ आणि हे खोबरं भाजलेलं वरून आपण टाकायचं आहे.
तर आज आहे किंक्रात. किंक्रातीमुळं प्रत्येकाच्या घरी आज नॉनव्हेज असतंच. आज बुधवार आहे, त्यामुळं नॉनव्हेज केलं तरीसुद्धा चालतं. तर या पद्धतीनं तुम्ही चिकन लोणचं जरूर करून बघा आणि कसं वाटलं कमेंटमध्ये सांगा नक्कीच. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन ऑलवरती क्लिक करा, म्हणजे माझे येणारे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर कसं वाटलं हे कोल्हापुरी चिकनचं लोणचं तुम्हीही करून बघा याच पद्धतीनं. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि लोणच्याच्या सजावटीसाठी लिंबू, मिरची, कांदा व टोमॅटो जरूर वापरा. आणि खूप छान असा वासही मस्त सुटलेला आहे. खूप छान असं हे लोणचं झालेलं आहे. याच पद्धतीनं तुम्ही जरूर करा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. चला तर बाय बाय. वाळलेल्या खोबऱ्याच्या ऐवजी वल्लं खोबरं वापरा.